हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
मी रमेश देवराम पगारे, मुक्काम पोस्ट मंजूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. मी मंजूरगावचा स्थानिक रहिवासी असून माझ्यावरती महसूल खात्याने केलेला अन्याय आणि खोटे कागदपत्र बनवून त्या जमिनीचा जो कारभार केलेला आहे ते दिलीप अशोक आहेर व संगीता दिलीप आहेर व सिद्धार्थ दिलीप आहेर ह्या लोकांनी खोटे कागदपत्र बनवून ती जमीन एक साधू हे ह्याच गावचा रहिवासी तो पण त्या साधूला ती जमीन विकलेली आहे. आणि एक स्वामी शिवानंदगिरी महाराज ह्या महाराजांचं नाव आहे, त्यातलाच हिस्सा सुनीता बाबुराव भोसले यांनी देखील तो घेतलेला आहे. आणि त्या जमिनीला जो कारभार केलेला आहे तो संपूर्ण पूर्णतः खोटा आहे. ह्या प्रकरणामध्ये मी कलेक्टर साहेबांना वारंवार अर्ज देऊनही प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेब माझे दिलेले निवेदनाचे हे खोटे निकाली अर्ज काढलेले आहेत. याच्यामधलं कुठलंही खरं नाहीये, कारण ह्या प्रकरणात जोडलेला 3296चा जो फेर आहे हा फेर मूळचा गट नंबर 170 आणि गट नंबर 171चा फेर येतो आणि तो यांनी 310 गटाला जोडलेला आहे. कारण रक्कम तुम्ही एकच भरलेली, 10 क्षेत्राची रक्कम भरलेली नाही. एवढी मोठी चूक केलेली महसूल खात्याने. आणि हे जर खोटं निघलं तर मी ते कबूल करून शिक्षा भोगीन, परंतु माझी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब या अधिकाऱ्यांवरती कारवाई आपण करणार का? कारवाई केली तरच हे लक्षात येईल की ही चौकशी सुद्धा तेव्हा ते करतील, तसे ते करू शकत नाही आणि मला न्याय देतील अशी मी आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. आणि ह्या लोकांवरती कारवाई झालीच पाहिजे. आणि जर कदापि ते खोटं निघलं तर मी शिक्षा भोगायला तयार आहे, परंतु प्रांत साहेब उपविभागीय शिर्डी प्रांत साहेब यांनी सुद्धा ते खोटाच मला पाठवलेला जो अर्ज आहे, अहवाल पाठवलेला आहे तो सुद्धा खोटा आहे.
अहवाल खोटा
तहसील कार्यालय कोपरगाव हे सुद्धा खोटंच पाठवतात. यांचे सर्कल साहेब आलेले पंचनामे तलाठी ऑफिसमध्ये बसून करतात. आणि स्वामी शिवानंदगिरी महाराजांनी यापूर्वी माझ्या विरोधात काढलेला मोर्चा नेऊन नायब तहसीलदार, तहसीलदार आणि पोलीस स्टेशन यांनी माझी सही घेऊन खोटे आरोप माझ्यावरती तयार केलेले आहे आणि मला सांगितलं का तुम्ही कोर्टाने भांडा. साहेब, माझी कोर्टाने भांडण्याची ऐपत नाही, कारण चुका महसूलनी करायच्या आणि कोर्टाचा रस्ता हे मला दाखवतात. तेव्हा सांगा साहेब, नेमकं मी करायचं काय? मी एक तर गरीब माणूस आहे, भूमिहीन माणूस आहे. माझ्यावर झालेल्या अन्यायाचं मी अपेक्षा करतो आपणाकडे का लवकरात लवकर याची चौकशी करून ह्या गोष्टीला आपण मदत करावी आणि ह्या अधिकाऱ्यांवर चांगल्या तऱ्हेची कारवाई व्हावा हीच मी आपल्याकडे नम्र विनंती करतो. साहेब, आपला विश्वासू रमेश देवराम पगारे, मुक्काम पोस्ट मंजूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, गट नंबर 310.